उद्या तेवीस नोव्हेंबर अर्थातच विधानसभा निवडणुकीचा निकाल, सर्वांचीच धाकधूक वाढलेली आहे. आता जे नेते आहेत किंवा जे पक्ष आहेत त्यांची धाकधूक फक्त निकालापर्यंत मर्यादित नाहीये, तर पुढील अठ्ठेचाळीस तास सुद्धा त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. त्याचं कारण म्हणलं तर बहुमताचा आकडा अस्पष्ट आला तर सत्ता स्थापन करण्यासाठी, सत्तेचा दावा करण्यासाठी संपूर्ण युतींना, संपूर्ण पक्षांना, म्हणजे जर महायुती असो, महाविकास आघाडी असो, अन्य पक्ष असो, अन्य युती असो, किंवा निकालानंतर जर कधी नवीन समीकरण जुळून एखादी नवीन युती निर्माण झाली तर त्यांच्यासाठीही असो, अठ्ठेचाळीस तासाचाच अवधी आहे. त्याच्या आधीच तुम्हाला सत्ता स्थापनेचा दावा करावा लागणार आहे. आता नक्कीच असा प्रश्न आला असेल की युतीसुद्धा फुटू शकते का, तर नक्कीच हे जे प्रकारचं राजकारण चालू आहे त्यामुळे पक्ष सत्तेमध्ये येण्यासाठी नक्कीच एखादी युती निर्माण होऊ शकते नवीन, शक्यता नाकारता येत नाही. आता जर आपण पाहिलं तर महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो, दोघांनाही जर स्पष्ट बहुमत मिळालं नाही तर अपक्षांच्या मदतीने सत्ता स्थापन करण्याचा प्रयत्न दोन्ही युत्या नक्कीच करणार. शिक्कामोर्तब या गोष्टीवर इतरांना सोबत घेऊन सत्ता स्थापन करण्याचा प्रयत्न होणार आहे दोन्ही बाजूने. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये जे अपक्ष आहेत ते किंग मेकर ठरू शकतात, नक्कीच ते किंग मेकर ठरू शकतात. आता बघा, जर उद्या उद्या जो निकाल लागतो तिथं बहुमताचा आकडा पार नाही झाला, सरकार स्थापन झालंच नाही, तर नक्कीच राष्ट्रपती राजवट लागणार. महाराष्ट्रामध्ये दोन हजार एकोणीसला सुद्धा राष्ट्रपती राजवट लागलेली होती. तर शक्यता आहे जर बहुमताचा आकडा जर पार नाही झाला, कोणी सत्ता स्थापन नाही केली, तर पुढील अठ्ठेचाळीस तासाच्या नंतर राष्ट्रपती राजवट लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे ते अठ्ठेचाळीस तास जे आहेत ते पण अत्यंत महत्त्वाचे आहे. हॉटेल बुकिंग सुरू झालेली आहे असं आपण म्हणू शकतो की आतापासूनच हॉटेल बुकिंग वगैरे करणं सुरू झालेलं आहे. त्यामुळे हे सर्व दृष्टिकोन पाहून महायुती असो, महाविकास आघाडी असो, या नेत्यांची बैठका सुरू झालेल्या आहे. म्हणजे रणनीती कशी आखायची हे आतापासून त्यांनी सुरू केलेलं आहे. राहिली गोष्ट एक्झिट पोलची, तर तो मुद्दा आपण विसरू नाही शकत, कारण वीस नोव्हेंबरला मतदान झालं तेव्हापासूनच एक्झिट पोल वेगवेगळ्या वाहिनींवर तुम्हाला दिसत असेल की वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे एक्झिट पोल दाखवण्यात येत आहे. तर तिथे सुद्धा अतितटीचा लढत दाखवण्यात येते, म्हणजे कुठे महायुतीला पुढे दाखवतात तर कुठे महाविकास आघाडीला. तर तराजू समसमानच आहे सध्या, ते पण आपल्याला उद्या तेवीस नोव्हेंबरला स्पष्ट होणार आहे हे चित्र. आता यामध्ये अजून एक मुद्दा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा, जी गोष्ट आहे ती अत्यंत महत्त्वाची, की जर कौल अस्पष्ट असल्यास राज्यपाल पहिल्यांदा सत्ता स्थापन करण्याचं आमंत्रण कुणाला देतं हे पाहणं पण अत्यंत महत्त्वाचं आहे. काही ठिकाणी गोष्टी झालेल्या आहेत भरपूर, तर राज्यपालांवर सुद्धा भरपूर महत्त्वाच्या गोष्टी आहेत की ते सत्ता स्थापन करायला कोणाला पहिलं बोलवणार. तर सांगायचं झालं तर सव्वीस नोव्हेंबरला रात्री बारा वाजेपर्यंत रात्री बारा वाजेपर्यंत जर सरकार स्थापन नाही झालं तर राष्ट्रपती राजवट लागण्याची शक्यता आहे. बहुमताचा दावा कोण करतं हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार. तर उद्या निकाल आहे, उद्या तेवीस नोव्हेंबर आहे आणि उद्या सकाळपासूनच तुम्हाला संपूर्ण वाहिनींवर, बातम्यांवर तुम्हाला निकाल दिसणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, कोणाची सत्ता येणार, महायुती, महाविकास आघाडी की अन्य पक्ष पण तिथे तुम्हाला काही जादू करताना दिसणार आहे? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.